बॉर्डर मेंटेन कशी करता पर्सनल लाईफ आणि फिल्म लाईफची?
का तुला पर्सनल लाईफच नाही? किती असं करतो?
आणि I so new की पहिला माईक माझ्याकडे आहे. मग मी उत्तर तयार ठेवलं होतं.
म्हणजे जरा तुला कसं ऍक्च्युली माझी ती म्हणजे ती लाईन खूपच ब्लर आहे. मला नाही ते मेंटेन करतायत आणि मी नाही पण करत आणि मी हॅपी आहे त्याच्यामध्ये. सो माझं प्रोफेशनल लाईफच माझं पर्सनल लाईफ आहे आणि माझं पर्सनल लाईफच माझं प्रोफेशनल लाईफ आहे. दिल का खेल दिमाग से, <laughs> तर ते वालं जरा फंडा आहे तो. पण I enjoy it. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या आणि माझ्या जवळच्या लोकांना याचा खूप त्रास होतो. मी कधीतरी त्यांची माफी मागीन, मला माहीत नाही कशा पद्धतीने, पण माझे खरंच माझ्या जवळचे, माझे आई बाबा, माझे जवळचे मित्र, माझ्यावर प्रेम करणारे जे सगळे जवळचे लोक, त्यांना याचा खूप त्रास होतो, कारण त्यांना नाही ते कळत किंवा त्यांना नाही ते झेपत. पण ते आहे तर असं आहे. आता मला नाही मी कंट्रोल करू शकत. येस.
मला असं वाटतं मी जेव्हा कामात असते तेव्हा माझी जी समोरची व्यक्ती आहे ती माझं पर्सनल लाईफ मेंटेन <laughs> शांत मेंटेन राहावं म्हणून प्रयत्न करते. कारण like Lalit said, blur line आहे. कारण आपण फिल्म शूट करताना अरे म्हणजे काही टायमिंग वगैरेचा तर काहीच, म्हणजे आता आम्ही प्रमोशनसाठी रोज सकाळी म्हणजे रात्री झोपायला जातो, सकाळी उठतोय, एक रोबोसारखे फिरतोय सगळीकडे, एवढंच चालू आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर आहे, त्यांच्यामुळे आपली माझी पर्सनल लाईफ जरा बेटर मॅनेज होते आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचं क्रेडिट त्यांना आहे माझ्यापेक्षा, कारण ते हे समजून घेतात की ओके आत्ता प्रायोरिटी काम आहे तर काम आहे. सो I think ते त्याचं क्रेडिट माझ्या आजूबाजूचे म्हणजे आई वडील आणि हे म्हणजे मला म्हणजे हे ऑब्व्हियसली त्यांनीही ते डेव्हलप केलं, कारण आमच्या फॅमिलीमध्ये कोणच नव्हतं या फील्डमध्ये. तर पहिल्यांदा जेव्हा सेटवर असायचे तेव्हा आई म्हणजे डायरेक्ट अचानक कॉल करायचं. दरवेळी तिला असं वाटायचं की अरे ही शॉर्टमध्येच आहे, उचललं की मी शॉर्टमध्ये उचल. तर शेवटी आता तिच्या बिचारीचं एक सवय लागली की शील मेसेज मी, आहेस का फ्री, मग मी करू का कॉल, असं. तर I think माझ्यापेक्षा ना त्यांनी जास्त चेंजेस केलेत माझ्यासाठी, which I think is more commendable, की काहीच माहीत नसताना ह्या फील्डचं आणि एक मुलगी 12-12 ताससाठी जाते कुठेतरी शूट करून येते from a very completely middle class family. आता तरी माझा नवरा डिरेक्टरच आहे, ते I think life has become very easy, कारण मला काहीच एक्सप्लेन करावं नाही लागत, म्हणजे त्याला माहितीच आहे 12 तास कामातच असणार. एवढेच आमचे कॉन्व्हर्सेशन असतात, पोचलीस का, आहेस ना जिवंत, ओके ठीक आहे, येतेस ना, ओके that's it, एवढं. आणि मध्ये मध्ये आता ऑब्व्हियसली आपण कॉल करतोच तेवढंच. पण I think balanced आणि सेन राहण्यासाठी त्यांनी जास्त एफर्ट्स, ते जास्त एफर्ट्स घेतात मी काम करत असताना.
तुला अगदी सोपं सांगायचं असेल तर जर मी एखादा सीन केला, त्याच्यानंतर जर तो नीट झाला नसेल माझ्या डोक्यातनं, तर ते मला हॉन्ट करत राहतं पुढचे 3-4 दिवस आणि मग त्याचा परिणाम होत राहतो. माझं काम चालू नाही आहे, पण ते माझ्या पर्सनल लाईफमध्ये मला ते हॉन्ट करत राहतं आणि मग त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूच्या लोकांवरही त्याचा परिणाम होत राहतो. सो मला ते कंट्रोल नाही करता येत. नो, असं थोडंसं कदाचित मी सुदूरबुदूर राहतो त्याच्यावर मे बी. <laughs>
झाला यार.